गणपती गेले गावाक आणि हय आम्ही तेवढं चान्स मारलो. मित्रांनो, मावशीन मस्तपैकी टारल्याचा टिकला केलेला आहे आणि सुरमई मस्तपैकी भाजलेला आहे आणि काकांनी आणल्याने चिकन मस्तपैकी. तर मावशीन आमच्या सुक्या झणझणीत करून दिल्यान, पण आमका तेवढ्या जमूकच नाही खाऊक. आम्ही फक्त माशांवरच ताव मारलो. त्याच्या आता मासे काय आमका जास्त खाऊ गावलेले नाही ना, म्हणून आम्ही माशावरच ताव मारलो. आणि हे बघा माझा मित्रांनो बेडा आंब्याचा, हापूस आंब्याचा. चला मग आता मी झोपतोय, बघा जमणार नाही, जे जेवण माझ्या अंगावर येईल. चला तर मित्रांनो, आज आयतवार आहे म्हणून चिकन. मावशी कधी कधी पण मी इलय ना तर हय येऊनच आराम करतोय. ह्यो माझी जागा फिक्स आहे. चला झोपतोय. आणि ह्यो माझो हापूस आंब्याचो बेड रूम.
चल, काय घेतलं ना सर्व काय ते?
घेतलं.
हा? हा. कुठे गेला तो प्रथमेश?
तो काय
ए प्रथमेश, काय करतो? झाडावरून उतर, काय पडालो आहे. चल घरी जाऊ, घरी जाऊया आपण.
झोपायला द्या हो.
चल लवकर. तुझं काय ते घेतलं?
त्याच्या पाठी किटकिट लावू नका इल्यात ते.
हा.
आता सुट्टी संपली जावा. हय भजना बिजना गेलात नाही ते आता आमका बॉम्ब मारतले. तो पोर मागं गेलो त्याच्या पाठी किटकिट लावतो. भजनाक जाऊ घेणार आता काय तर घ्यायचं काय आणला खरा.
हे काळ्या दांडीचं अळू चांगलं आहे, इथेच मिळतं ते.
होय होय, ह्या हैसरच मिळता वरावड्यात.
हो.
पण पाना जरा चांगली बघून काढू होई ना.
काढूया ना आपण आता. किती आहेत अळू, खूप आलेला आहे. मी आपलं काढलं.
हा, पाना बरी बरी आणि कोवळी काढा म्हणजे आपणाक शिजोक गावात.
हो हो हो. चल तिथे काढूया आपण मस्त पैकी.
हा चला.
हा ये.